Hi, hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini Ashu's lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. काल माझा छान असा हळदी कुंकू आणि प्लस श्लोकचं बोरनाण पण झालेलं आहे. काल संध्याकाळी 12 11:45पर्यंत छान असा मी ना पसारा आवरून घेतला होता, पण थोडं थोडं पसारा मात्र तसंच पेंडिंग होता. ज्या मेन मेन गोष्टी होत्या ना त्या आवरून घेतला होता, कारण आज मला सकाळी सकाळी ना आरूच्या स्कूलमध्ये जायचं होतं पॅरेंट्स मिटिंगला. हे मी कालच तुमच्यावर शेअर केलं. त्यामुळे जेवढं आवरता येईल ना तेवढं मी आवरूनच झोपलेली होती. आणि जसं मी काल तुम्हाला सांगितलं होतं, उद्या मी कधी उठेल काही सांगता येणार नाही, त्यामुळे मी आजच सगळं आवरून झोपते. तर सकाळी उठायला जरा उशीरच झाला, चांगलाच उशीर झाला. त्यामुळे फक्त आमचा टिफिन दिला आणि बाकीची सगळी कामं आहे ना तशीच ठेवली होती. आणि जवळजवळ रात्री सगळं आवरून झोपली, त्यामुळे इतका काही पसारा नव्हता. आरूच्या स्कूलला 10 वाजेपर्यंतच जायचं होतं, त्यामुळे मग सकाळी फक्त फ्रेश झालो, छान चहा नाश्ता वगैरे करून घेतला आणि लगेच स्कूलला निघून गेलो. आणि यायला जवळजवळ आम्हाला आहे ना 1 वाजला होता. 1 वाजता घरी आल्यानंतर आम्हाला एका हळदी कुंकवाला सुद्धा जायचं होतं. आता दुपारचं हळदी कुंकू नसतं, पण त्यांच्या घरी जवळचं लग्न आहे, त्यामुळे मग त्यांनी दुपारीच करून घेतलं. 1 वाजेपर्यंतच होतं, पण मी बरोबर 1 वाजता घरी आली आणि फक्त ड्रेस चेंज केला आणि तशीच मी त्यांच्याकडे हळदी कुंकवाला जाऊन आली. घरी आल्यानंतर मात्र यांना तुम्हाला दाखवलं पसारा कसा होता. सगळा पसारा तसाच पडलेला होता. रात्री झोपताना झाडू फरशी करून घेतलेली होती, त्यामुळे मला असं इतकं खूप काही काम पडलं असं काही वाटत नव्हतं. वरचेवर थोडीशी कामं आवरून घ्यायची होती, तर तीच मी आता पटापट आवरून घेते. रात्री आपण झोपण्यापूर्वी ना सगळं काही आवरून झोपलेलं असतो. किचन वाटा छान क्लीन केलेला असतो, सोफासुद्धा आपला एकदम मस्त क्लीन असतो, सगळ्या उशा वगैरे प्रॉपर ठेवलेल्या असतात, ज्या काही पिलो असतात. त्यानंतर सगळ्या कपड्यांच्या घड्या घालून ठेवलेल्या असतात आपण कपाटामध्ये, म्हणजे सगळं आवरूनच झोपतो, तशी काही आपल्याला झोप लागतच नाही. पण दुसऱ्या दिवसाची सुरुवात आपल्याला तिथूनच करावी लागते. किती रात्री आवरून झोपलं तरीही स्वयंपाक करायचा, किचन क्लीन करायचा, सोफे झटकायचे, छान झाडू फरशी, भांडे, त्यानंतर कपडे वाळत टाकायचे, कपड्यांच्या घड्या करणं, म्हणजे ही आपली ठरलेलीच कामं आहे. दररोज ही कामं आपण करतोच. कितीही आपण रात्री झोपण्यापूर्वी आवरून झोपलो ना सगळी कामं, तरी आपल्याला दुसऱ्या दिवसाची सुरुवात तिथूनच करावी लागते. तर चला, मी सगळं काही आवरून घेतलं, सोफे झटकून घेतले, फक्त झाडून घेणार होती, पण त्यावर आहे ना छोटे छोटे मुरमुऱ्यांचे ना तुकडे पडलेले होते. म्हटलं जाऊ दे चला, त्याला झटकूनच घ्यावं. झटकून घेतले, छान झाडून घेतलं, फक्त फरशी काही पुसलेली नाही आहे.
त्याचबरोबर माझे मीशोचे ना 2-3 पार्सल आलेले होते. ह्यावेळेस मीशोचे पार्सल माझे खूप उशिरा आले. तर त्यामध्ये मी पहिलं घेतलं होतं पनीर मेकर, जे मी तुम्हाला आत्ता दाखवलं, पण त्याची साईज आहे ना एकदम छोटी आलेली, त्यामुळे मी ते रिटर्न देणार आहे. 1 नंबरचं घेतलं. थोडंसं निदान 2 नंबरचं तरी एखाद्या वेळेस जास्त आपल्याला पनीर करायचं असलं तर. आता एखादी वस्तू होते तर ती एकदाच होते, त्यामुळे थोडीशी मोठीच असावी, त्यामुळे मी ते रिटर्न करणार आहे. आणि दुसरं म्हणजे हे हँगिंग प्लांट, जे मी खूप व्हिडिओमध्ये बघितलं सगळ्यांच्या घरी आहे, पण खरं सांगू का, जे माझे रिअल हँगिंग प्लांट्स आहे ना, त्याच्यासमोर हे एकदम फिकं पडलेलं होतं, त्यामुळे मला ते काही इतकं आवडलं नाही, त्यामुळे मी यालासुद्धा रिटर्न देणार आहे. पण तुमच्या घरामध्ये जर प्लांट्स असे जगत नसतील किंवा असे खूपच ग्रो करत नसतील ना, तर तुम्ही असे शोचे प्लांट्स घेऊ शकतात. खूप छान आहे, पण मग मला माझे घरामध्ये जे काही हँगिंग आहेत ना, त्याच्यासमोर मग मला ते काही माझ्या मनातच भरत नव्हतं, त्यामुळे मग मी ते रिटर्न देते आहे. साईज मला प्राईसच्या मानाने जरा छोटी वाटली दोन्ही प्रोडक्टची. आणि तिसरं म्हणजे खूपच महत्त्वाचं, ती म्हणजे ही मॅट्रेस प्रोटेक्टर. हे पाहिजेच घरामध्ये, जर लहान मुलं असतील ना तर पाहिजेच. माझा आधीचं होतं, पण ते आता इतकं खराब होऊन गेलेलं आहे ना, आरूचं होतं ते, मी आता श्लोकला पण वापरलं होतं, पण मग आता ते खूपच खराब झालं, म्हटलं याला आता टाकून देण्याची वेळ आलेली आहे. तर म्हणून मी हे मीशोवरनं घेतलेलं आहे बरं का. इतकी छान क्वालिटी आलेली आहे. त्याची प्राईस जरा थोडी जास्त आहे, पण क्वालिटी म्हणजे एकच नंबर आहे. ते मला 718 रुपयांना भेटलं आणि मोठं आहे, डबल बेडचं आहे, छान आहे, एकदम क्वालिटी छान आहे. मी तुम्हाला जवळूनसुद्धा दाखवते. एकच नंबर हे मला मॅट्रेस प्रोटेक्टर भेटलेलं आहे. याच्या आधीचं होतं ते मी एकदम साधं घेतलेलं होतं. आता म्हटलं घ्यायचंच आहे तर आपण व्यवस्थित आणि चांगलंच घेऊया, कारण माझा थोडासा प्लॅन पण आहे, मला गादी पण चेंज करायची आहे, त्यामुळे म्हटलं त्याच्या हिशोबानेच घेऊया, जरा त्याला पण सूट झालं पाहिजे आणि टिकलं पण पाहिजे. आता मागचं मी भरपूर वर्ष वापरलं, एकदम साधं होतं ते, पण भरपूर वर्ष मी ते वापरलं. म्हटलं आता घ्यायचंच आहे तर जरा व्यवस्थित आणि चांगल्या क्वालिटीचंच घेऊ, म्हणून हे प्रोटेक्टर मी मागवलं. एकच नंबर क्वालिटी. आणि तुम्हाला माहिती आहे मीशोचे प्रोडक्ट्स मला सगळेच आवडतात आणि जे मला येतात ना, मला जे रिसीव्ह होतात ना, ते चांगल्याच क्वालिटीचे येतात आणि जरी मला नाही आवडले ना तर ते मी रिटर्न देत असते. आता हे पनीर मेकर आणि त्याचबरोबर जे काही ट्री आहे हँगिंग प्लांट, तर ते नाही आवडले मला, प्राईसच्या मानाने मला खूपच छोटे वाटले. आणि जे काही पनीर मेकर होतं ना, तर मग आता घ्यायचीच वस्तू तर जरा मोठीच घेऊया असं, त्यामुळे मग मी ते रिटर्न पण देणार आहे. असं काही नाही की सगळेच प्रोडक्ट घेतले आणि ते छानच आले आणि मी ते ठेवूनच घेतले, तर असं काही नाही आहे. जे मला आवडतात ते मी ठेवून घेते आणि जे नाही आवडले ते मी रिटर्न देत असते आणि त्याचं रिफंड पण लगेच होऊन जातं, त्यामुळे काही नाही. तर हे जे काही प्रोटेक्टर होतं एकच नंबर होतं आणि मी लगेच त्याला आहे ना जी काही गादी आहे ना तिला लावून घेतलं व्यवस्थित आणि इलॅस्टिक आहे, त्यामुळे आता काय एकदा फिट करून दिलं ना की परत त्याच्याकडे बघण्याची गरजच नाही. आता याच्यावर नाही ना मी बेडशीटसुद्धा टाकून घेणार आहे, नाही टाकलं ना तरी पण ते छानच दिसतंय. तर माझं चाललंय की टाकू की नको, पण टाकूनच देईल. तर असं काहीसं ते जवळून दिसतंय, छान आहे, मस्त आहे आणि जरा ना फ्लफी पण आहे, म्हणजे असं थोडंसं त्याच्यामध्ये कापूस वगैरे काही गोष्टी असतील, मस्त मऊ मऊ लागतं, एकदम छान हे क्वालिटीचं आलेलं आहे. तर यावर मी छान असं बेडशीट टाकून घेतलं आणि ह्या पिलोमध्ये ना मला काहीतरी लागलं, म्हटलं काय बघावं, तर याच्यामध्ये होतं हेडफोन. आणि अहो 2 दिवसापासून शोधताय बरं का, हेडफोन कुठे गेले, हेडफोन्स कुठे गेले, आणि ते होते पिलोमध्ये आणि त्यांच्याच पिलोमध्ये ते सापडलं. लहान मुलासोबतच नाही तर आपल्यासोबतही अशा काहीशा गोष्टी घडत असतात. आपण इकडे तिकडे शोधतो आणि आपल्या जवळच ती वस्तू असते. तर चला, तर ही जी काही सर्कलवाली मॅट आहे ना, तर ती मी ना एका टेक्स्टाईलमधनं घेतलेली होती, तुम्हाला मी सांगितलं. आणि खरं सांगू का, खूप छान आहे. जशी घेतली ना तर तशी मला ती काही उपयोगातच येत नव्हती आणि मला माहिती होतं डेकोरेशनसाठी कुठे ना कुठेही मला कामीच येणार आहे, तर त्यामुळेच मी घेतली होती. आणि खूप सुंदर आहे, व्हाईट आणि ग्रेइश कलरमध्ये ना असे लिफ्ट्स दिलेले आहे, एकच नंबर आहे. आणि ती मी ना 399 रुपयाला घेतलेली आहे. आणि प्राईस काय माझ्या लक्षात राहत नाही बरं का, लेबल अजून मी कट केलेलं नाही आहे म्हणून मी बघितलं. आणि तर छान आहे. आता तिला पण कॉटमध्ये ठेवून देईल. आणि जेव्हा पण कधी आता डेकोरेशन लागेल, श्रावण महिना चालू झाला, सगळे सणवार चालू होतात आणि त्याच्यानंतरच अशा वस्तू ना उपयोगी जास्त पडतात, तर तेव्हा मी तिला पुन्हा बाहेर काढेल. आता सध्या काही तिचं काम नाही आहे तर ठेवून देईल, लागलंच तर मग काढता येईल. तर चला, जे काही बेडशीट होतं ना आधीचं, तर ते मी धुवायला टाकून दिलं. आणि साईडला आहे ना मी चारी कॉर्नरला अशा गाठण मारत असते, कारण त्याला इलेस्टिक नाही आहे त्यामुळे. तर जर तुमच्याकडे इलेस्टिकवालं बेडशीट नसेल ना, तर तुम्ही पण अशा चारी कॉर्नरला गाठण मारून घेत जा. बेडशीट अजिबात इकडचं तिकडं होत नाही, एकदम मस्त राहतं, परफेक्ट. आणि झटकायचं जरी असलं ना तरी एका कॉर्नरनी त्याला असं झटकून घ्यायचं आणि पुन्हा त्या कॉर्नरला असं ते खोचून द्यायचं. आणि मी आठवड्यातून आहे ना 2दाच बेडशीट चेंज करत असते, असं दररोज चेंज अजिबात नाही करत. त्यामुळे मग एकदा सेट केलं ना 3 दिवस आरामात ते व्यवस्थित राहतं, इकडे तिकडे काहीही होत नाही. आणि डायरेक्ट चौथ्या दिवशी ना त्याला मी धुवायला काढून घेत असते आणि गाठणी सोडून आणि मगच धुवायला टाकते. आणि हे जे काही मी आत्ता टाकलेलं आहे ना बेडशीट, तर ते इलॅस्टिकवाले आहे, त्यामुळे त्याचं काही टेन्शन नाही आहे. यावेळेस हळदी कुंकवाच्या वाणासाठी सगळ्यांनीच आहे ना खूप छान छान अशा वस्तू दिलेल्या होत्या. त्यामध्ये हा एक ब्रॉच, त्यानंतर एक छोटासा पाऊचसुद्धा आहे, जे खरंच कामी येणार आहे. आणि बाकीच्या पण ज्या काही वस्तू आहे ना त्या सगळ्या कामी येतील अशाच, किंवा ते आपण वापरू शकतो, तर अशा सगळ्यांनी दिलेल्या आहे. खरंच सगळ्या वस्तू खूप छान भेटलेल्या आहेत ह्यावेळेस. आणि मी पण छानच वस्तू दिलेली होती, पाणी पिण्याची बॉटल दिलेली, तुम्ही बघितलेलीच असेल. म्हटलं चला वापरात येणार आहे आणि सगळ्यांकडे ना लहान लहान मुलं आहेत, त्यामुळे म्हटलं सगळेजण छान ते वापरतील. आणि जसं तुम्हाला मी काल सांगितलं की मला त्याच्या काही छोट्या बरणी होत्या ना 19वाल्या, त्याच द्यायच्या होत्या, पण त्या मला नेक्स्ट टाईम मी जेव्हा गेली ना तर त्या काही भेटल्याच नाही. आणि म्हटलं एकाला ही बॉटल द्यायची आणि एकाला आहे ना बरणी द्यायची, तर ते काही बरोबर वाटत नाही. म्हटलं एकसारख्या आपण आहे ना डायरेक्ट 2 डझन ज्या काही बॉटल आहे ना त्याच घेऊन जाऊया, म्हणून मग मला बॉटल द्याव्या लागला. पण पुढच्या वेळेस मी जे काही चूज करेल ना तर ते डायरेक्ट 2 डझनच आणेल, 2-3 डझन आणूनच ठेवायचं. ह्या वर्षीसारखा मूर्खपणा नाही करायचा, कारण नंतर आहे ना सगळा स्टॉक संपून जातो आणि भेटतच नाही मग वेळेवर आपल्याला जी हवं ती वस्तू भेटत नाही. तुमच्या पण बाबतीत ह्या वेळेस असं झालं होतं का, हळदी कुंकवाच्या वाण्यासाठी वस्तू कमी पडल्या? जर झालं असेल ना तर नक्की मला कमेंट करून सांगा.
तर चला, ज्या काही बँगल्स, त्यानंतर डेकोरेशनसाठी जे जे काही सामान मी बाहेर काढलेलं होतं ना, ते सगळं व्यवस्थित ठेवून दिलं. हलव्याचे दागिने जे जे काही तुटलेले होते ते फेकूनच दिले आणि जे चांगले होते ना ते पण एका सेपरेट डब्यामध्ये ठेवून घेतले, जसं तुम्ही पुढे बघितलंच. आणि आता हा जो काही कॉर्नर आहे ना, एवढाच माझा आवरायचा बाकी आहे. तर इथे साडीचं डेकोरेशन जे सगळ्याच जणी करतात आता, तर ते केलेलं होतं. साडी ते जे काही दागिने आहेत ते काईट्स वगैरे ते सगळं मी इकडे बाजूला ठेवून दिलं. आणि तांदूळ मी वापरले होते. गहू नेमकी ना कोठीमध्ये होते आणि ते गहू ना कोठीतून काढायला ना मग काल माझ्याकडे तर खरंच वेळच नव्हता. म्हटलं त्यापेक्षा आपण तांदळाचाच वापर करून हे डेकोरेशन पूर्ण करूया. जेवढा वेळ डेकोरेशन करण्यासाठी लागला ना तेवढाच वेळ मला हे सगळं त्याच्या त्याच्या जागेवर उचलून ठेवण्यासाठी लागलेलं आहे बरं का. ज्या टिपॉयवरील जो काही पसारा आहे ना तो आता आवरून घेते आणि पडद्याच्या ज्या काही काईट्स आहे, माळी आहे ते पण सगळं मी आवरून घेतलं. आणि त्यानंतर श्लोकची अशी छान छान तयारी केली, कारण त्याला मला 3:30 वाजता आहे ना लॉन्सवर नेऊन सोडायचं होतं, कारण त्याचं आहे आज ॲन्युअल फंक्शन जे मी तुम्हाला कालच सांगितलं. तर त्याची अशी मी छान तयारी करून दिली आणि त्याला पहिलं सोडून आली. लॉन्स घरापासून जवळ आहे त्यामुळे म्हटलं जाऊ दे, आता आपण थोडा वेळ घरी जाऊया, स्वयंपाक करून घेऊ, कारण कालही पिझ्झा खाल्लेला होता आणि सकाळी अशी थोडीशी धावपळच चालू होती, त्यामुळे सकाळी पण व्यवस्थित जेवण झालं नव्हतं. त्यामुळे मग घरी गेली, छान स्वयंपाक केला आणि पुन्हा आम्ही 5:30 वाजता आलो. तर इथे जे काही चीफ गेस्ट होते त्यांचं भाषण व्याख्यान चालू होतं. आणि यावेळी श्लोकच्या स्कूलमध्ये जे काही सगळे डान्स होते ना तर कृष्ण लीलावरच होते बरं का, त्यामुळे सगळे डान्स कृष्णाचे होते आणि चीफ गेस्टसुद्धा तेच आलेले होते. कृष्णा धनदास जे काही महाराज आहेत ना तर तेच आले होते. तर गणपती बाप्पांच्या सॉन्गने मस्त सुरुवात झाली. आणि हा आपला बघा, आता तुम्हाला इथे श्लोक ओळखता येतोय का? जर कोणाला ओळखता आला ना तर नक्की कमेंट करून सांगा कुठे उभा आहे आपला लाडका श्लोक, तर नक्की कमेंट करा बरं का. तर इथे ना त्याचा डान्स एकदम एंडिंगला होता बरं का, शेवटी शेवटी होता. आणि आरूचं चाललं, तुझं लक्षच नव्हतं, त्याचा डान्स पण होऊन गेला, कारण ते वेगवेगळ्या डिव्हिजनमधले डान्सेस होते आणि सिनियर KG junior KG असं त्यांचं चालू होतं. आरूला वाटलं डान्स होऊनच गेला का, आणि ड्रेस कोड पण असं ऑरेंज आणि असं हे होते. आणि पण श्लोकचं मला माहिती होतं त्याचं स्लीवलेस आहे. आणि कसं असतं ना, एक आईवडील असतात ना तर त्यांचं लक्ष पूर्ण आपल्या मुलांवर असतं, कितीही गर्दी असू द्या तरी ते आपल्या स्वतःच्या मुलाला आहे ना लगेच शोधूनच काढतील. पण आता आरूला कोण सांगणार ना, आता मला माहिती होतं त्याचा डान्स काही झालेलाच नाही आहे. जसा तो स्टेजवर आला ना तरी मी त्याला लगेच ओळखलं. आपण आपल्या मुलांना नाही ओळखू शकत असं थोडी होणार आहे का, पण जाऊ दे. तर इथे त्याचा शेवटी शेवटी ना असा डान्स चालू झाला आणि खरंच खूप सुंदर डान्स केला. आणि ना त्याला डान्स खरंच आवडतो. इकडे गाणं जरी चालू झालं ना तरी तो तिकडे लगेच नाचायला सुरुवात करतो त्याचं त्याचं बरं का. सगळ्याच मुलांनी खूप छान छान असे डान्स केले आणि छोटी मुलं जेव्हा डान्स करताना तेव्हा खूप भारी वाटतं बघायला पण, मोठ्या मुलांपेक्षा सुद्धा. आणि सगळे इथे खूप छान करायचे. आणि जे तर नर्सरीचे होते ना तर ते स्क्रीनवरच ते कार्टून बघत बसायचे, कृष्णाला बघत बसायचे, असं सुद्धा झालं. तर इतके छान असे हे मुलांनी डान्स केले. पण आपण पॅरेंट्स आहोत, जेव्हा आपला मुलगा डान्स करतो ना तर आपली सगळी नजर त्यांच्यावरच असते. तुमच्या बाबतीत असं होतच असेल. तर इथे छान असा डान्स झाला, चांदो मामासुद्धा उपस्थित होते. तर चला, कसा वाटला तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ? आवडला तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स करा. पुन्हा भेटूया अशाच इंटरेस्टिंग डेली व्लॉग्सबरोबर. बाय.